78वा स्वातंत्र्य दिन मिरखल येथे उत्साहात साजरा. STAR HULSOOR NEWS. Hulsoor तालुक्यातील मिरखल येथे 78वा स्वातंत्र्य दिन शाळेचे विद्यार्थी विविध महापुरुषांच्या वेशभूषा घालून लेझिम खेळत भारत माता की जय घोष देत प्रभात काढण्यात आली व शाळेतील विद्यार्थीचे सन्मान करण्यात आला. ग्रामपंचायत मध्ये अध्यक्ष सुवर्णा म्हेत्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सर्व सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महादेव मंदिर व तलाव परिसरात देश सेवा करणारे जवान एस कमांडो नेताजी पुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी हुलसूर एडी महादेव जुम्मा, PDO Milindkar, गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, विद्यार्थी, पालक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय सलाम देगा, सलाम दे.
पाणी तिकडे साईडला पडाले. तुम्ही काय करणार आहात पुन्हा? सुशिक्षित बेकारी सुशिक्षित, त्याच्यासाठी आताच ठरवा, आताच निर्णय घ्या, आताच काय तर जीवनाला सिरियसली घ्या. टाइम खूप झालेला आहे, जास्त काही वेळ घेणार नाही. पण मागच्या वेळेस मी ह्याच विषयावर बोललो होतो शाळेमध्ये, कारण बाकी मोठ्याला तर सांगायची गरज नाही, तर ते जे आपले जीवन त्यांनी जगायला लागले त्यांच्या पद्धतीने करायला लागले. पण आता तुमचं जीवन आहे तुमच्या हातामध्ये आहे. आणि एक लक्षात ठेवा, वयाच्या 25 वर्षापर्यंत ज्यानं कष्ट करल त्याचे पुढचे 25 वर्ष, जे 30-25 वर्ष राहिलेले आहेत तरी फर्स्ट क्लास फॅन खाली एसी खाली बसून जिंदगी जगते. आणि आता जर 25 वर्षापर्यंत मोबाईलच्या मागे लागलो, व्हॉट्सअपच्या मागे लागलो, स्नॅपचॅटच्या मागे लागलो, तुमचं सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही तुमचं, हे निश्चित आहे तुमचं. हसायचा विषय नाही, सिरियसली सांगलो मी. मोबाईल पासून दूर राहा, अभ्यासाकडे लागा तुम्ही. 25 वर्षापर्यंत जर तुम्ही जर त्या अभ्यासाला जर सिरियसली घेणं गेलो, तुमचे राहिलेले 25 वर्ष तुमचे कष्टाचे, ते लक्षात ठेवा.